एक कप सोयाबीन घ्यायचं, तुम्ही याला soya chunks देखील म्हणू शकतात. यामध्ये उकळलेलं गरम पाणी टाकायचं आणि हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजून घ्यायचं. आता हे सोयाबीन चाळणीमध्ये टाकून यामधलं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला अगदी बारीक करून घ्यायचं. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ, गरम मसाला, दोन ते तीन चमचे बेसन पीठ आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स करायचं आणि याचं पीठ मळून घ्यायचं आहे पाणी न टाकता. नंतर पिठाचा छोट्या आकाराचा गोळा घेऊन हातावर त्याचे कटलेट बनवून घ्यायचे. आता हे कटलेट या ठिकाणी मी शालो फ्राय करत आहे, तुम्ही हवे तर डीप फ्राय देखील करून घेऊ शकतात. कटलेट दोन्ही साईडने छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तर अगदी झटपट असे सोयाबीनचे हेल्दी असे कटलेट बनवून तयार झालेले आहे. नाश्त्यासाठी बनवून खाऊ शकतात किंवा टिफिनला देखील बनवून देऊ शकतात. तर नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.